नमस्कार. आज आपण एका वास्तूमध्ये उभा आहे, शाळा आहे, विद्यालय आहे. त्या विद्यालयामध्ये मायभूमी फाउंडेशनच्या मार्फत आपण रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. तसं मायभूमी फाउंडेशनचं ज्ञान अखंड महाराष्ट्रभर, अखंड आपल्या कोकण भूमीमध्ये, म्हणजे अगदी पालघरपासून सिंधुदुर्गाच्या कोकणापर्यंत, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्या, तालुक्या, गावापर्यंत आपण अखंड सेवा देतो. आरोग्य असेल, शिक्षण असेल, कला असेल, क्रीडा असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये. परंतु आज एक खास विभाग आहे, पावसाळ्याचे दिवस आहे, एक रविवार आहे, तरी सुद्धा या नालासोपारा भूमीमध्ये आज रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. आणि त्याची खासियत म्हणजे आमचे मित्र आहेत, आमचे बंधू आहेत, लोकरवन गाव, मंडणगड तालुका, रत्नागिरी जिल्हा. म्हणजे आज विशेष करून आपण खास त्याचा उल्लेख करतोय, कारण आज रविवार आहे. रविवार म्हटलं तर धबधबे, पाऊस चालू झाला, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग धबधबे असेल, Cricket असेल, पिकनिक असेल, पार्टी असेल, ते सगळे सोडून ही एक एका गावातील तरुण पिढी आज रक्तदानासाठी मायभूमी फाउंडेशनच्या हाकेला उभे आहेत. तर आपण त्यांना विचारू, तुम्हाला कसं वाटतंय आणि ही तुमची भूमिका आम्हाला फार आवडते, तुमच्या बाबतीत कसं आलंय, तुम्ही आपण जाऊन रक्तदान करावं.
फाउंडेशन प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करतात, त्या त्यावेळी आमच्या गावातील मुले सगळे जास्तीत सहभाग दर्शवतात. कारण मायभूमी फाउंडेशन ज्या ज्यावेळी आपल्याला हॉस्पिटलमध्ये रुग्णांना जेव्हा रक्ताची गरज असते, त्या त्यावेळी आपल्याला आपले रुग्णसेवक ते कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला रक्त आपल्याला उपलब्ध करून देतात. त्यामुळे या मायभूमी फाउंडेशनसाठी आम्ही सगळे आमच्या लोकल गावची मुले वेळोवेळी सहकार्य करतो.
धन्यवाद. आणि देवाभाऊ आहेत गावचे आणि मला वाटतं त्यांचे वरिष्ठ खेळाडू आहेत. इकडे जर कॅमेरा फिरवला तर तरुण पिढी जर असते, परंतु एक गॉडफादर लागतात, एक सल्लागार लागतात. तर आताच आमचे बंधू आम्हाला म्हणाले की आम्ही यांच्या मार्गदर्शनाखाली घडतो. तसंच मी तुम्हाला विचारतो की तरुण पिढीला एवढं घडवलं की Cricketच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून, आणि आज ती तरुण पिढी आपण या रक्तदान शिबिराला इथे हजर केली. प्रथमतः तुमच्या मायभूमी फाउंडेशन मध्ये खूप खूप धन्यवाद. कसं प्रेरित केलं मुलांनी, कशा भावना आहेत तुमच्या?
मुलांच्या भावना म्हणजे खेळ म्हणून मर्यादित नाही, दुसरं काय असेल तर ते सहकार्य करतात.
नाही, नक्कीच. आणि या माध्यमातून आपण पूर्ण लोकरवान गावचे, पूर्ण मंडणगड तालुका, रत्नागिरी जिल्हा आमच्या मायभूमी फाउंडेशन मध्ये आणि मायभूमी फाउंडेशन तर्फे सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.